नमस्कार मुलांनो, इयत्ता सातवी, विषय इतिहास व नागरिकशास्त्र, पाठ दुसरा शिवपूर्वकालीन भारत या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, नावे सांगा. आकडा 1 आहे गोंडवनची राणी. उत्तर आहे राणी दुर्गावती. आकडा 2, उदयसिंहाचा पुत्र. उत्तर महाराणा प्रताप. आकडा 3, मुघल सत्तेचा संस्थापक. उत्तर आहे बाबर. आकडा 4, बहमनी राज्याचा पहिला सुलतान. उत्तर आहे हसन गंगू. आकडा 5, गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेले दल. उत्तर खालसा दल. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा आहे, गटात न बसणारा पर्याय निवडा. आकडा 1 आहे सुलतान मुहम्मद, कुतुबुद्दीन ऐबक, मोहम्मद घोरी आणि बाबर. यामध्ये गटात न बसणारा पर्याय आहे बाबर. आकडा 2, आदिलशाही, निजामशाही, सुलतानशाही, बारिदशाही. उत्तर आहे सुलतानशाही. आकडा 3, अकबर, हुमायून, शेरशाह, औरंगजेब. उत्तर शेरशाह. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. आकडा 1 आहे विजयनगर व बहमनी ही दोन राज्ये का उदयास आली? उत्तर पाहूया. दिल्लीचा सुलतान मुहम्मद तुगलक याच्या कारकिर्दीत त्याच्याविरुद्ध अनेक सरदारांनी उठाव केले. या अस्थिरतेचा फायदा घेऊन हरिहर व बुक्क यांनी 1336मध्ये विजयनगरचे राज्य स्थापन केले. हसन गंगू या सरदाराने तुगलकाविरुद्ध बंड करून त्याच्या सैन्याचा पराभव केला व इसवी सन 1347मध्ये स्वतंत्र बहमनी राज्य स्थापन केले. प्रश्न 2 आहे, महमूद गावानने कोणत्या सुधारणा केल्या? उत्तर, महमूद गावानने राज्यात पुढील सुधारणा केल्या. जमीन महसूल व्यवस्थेत सुधारणा केली. राज्यास आर्थिक सामर्थ्य प्राप्त करून दिले. अरबी व फारसी विद्यांच्या अभ्यासासाठी बिदर येथे मदरसा स्थापन केली. सैनिकांना जहागिरी देण्याऐवजी रोख पगार देण्यास सुरुवात केली. सैन्यामध्ये शिस्त आणली.
प्रश्न तिसरा, मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे का अशक्य झाले? उत्तर, औरंगजेबाच्या मुघल सैन्याने आसामातील अहोमांच्या प्रदेशावर आक्रमण केले. गदाधरसिंह यांच्या नेतृत्वाखाली संघटित होऊन अहोमांनी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. अहोमांनी गनिमी युद्धतंत्राचा अवलंब केल्यामुळे मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे अशक्य झाले. पुढील प्रश्न, तुमच्या शब्दात थोडक्यात माहिती लिहा. आकडा 1 आहे कृष्णदेवराय. माहिती पाहूया. इसवी सन 1509मध्ये विजयनगरच्या गादीवर असलेल्या कृष्णदेवराय यांनी विजयवाडा व राजमहेंद्री हा प्रदेश जिंकून राज्याचा विस्तार केला. बहमनी सुलतान महमूद शाह याच्या नेतृत्वाखालील सुलतानांच्या सैन्य संघाचा पराभव केला. विद्वान असलेल्या कृष्णदेवराय यांनी तेलुगू भाषेत आमुक्तमाल्यदा हा राजनीतीविषयक ग्रंथ लिहिला. त्यांच्या काळातच विजयनगरमधील प्रसिद्ध हजार राम मंदिर व विठ्ठल मंदिर यांचे बांधकाम झाले. पुढील आकडा आहे 2, चांद बीबी. माहिती पाहूया. चांद बीबी ही अहमदनगरच्या हुसेन निजामशहाची कर्तबगार मुलगी. इसवी सन 1595मध्ये अकबराच्या मुघल सैन्याने निजामशाहीवर आक्रमण करून अहमदनगरच्या किल्ल्यास वेढा घातला. तेव्हा चांदबीबीने या आक्रमणाला धैर्याने तोंड देऊन किल्ला लढवला. परंतु निजामशाहीतील सरदारांमध्ये फूट पडून फुटीर सरदारांनीच चांदबीबीला ठार केले. यामुळे मुघलांना किल्ला जिंकता आला नाही. पुढील आकडा 3, राणी दुर्गावती. माहिती, चंदेल राजपुतांच्या घराण्यातील दुर्गावती गोंडवनची राणी होती. तिने उत्तम रीतीने राज्यकारभार केला. तिने मुघलांविरुद्ध दीर्घकाळ लढा दिला. पतीच्या मृत्यूनंतर तिने शरण न जाता अकबराशी लढा दिला. या लढाईतच तिचा मृत्यू झाला. तिच्या शौर्यामुळे ती इतिहासात प्रसिद्ध झाली. पुढील प्रश्न, सकारण लिहा. आकडा 1 आहे, बहमनी राज्याची 5 शकले झाली. उत्तर पहा. बहमनी राज्याचा वजीर महमूद गावान याच्या मृत्यूनंतर बहमनी सरदारांमध्ये आपापसात गटबाजी वाढीस लागली. याच काळात विजयनगरचे राज्य व बहमनी राज्य यांच्यात चालू असलेल्या संघर्षामुळे हे राज्य कमकुवत झाले. त्याचा फायदा घेऊन विविध प्रांतातील अधिकारी स्वतंत्र वृत्तीने वागू लागले. बहमनी राज्याचे राज्यकर्ते या अधिकाऱ्यांवर नियंत्रण ठेवू न शकल्यामुळे पुढे बहमनी राज्याची 5 शकले झाली.
पुढील प्रश्न पहा. प्रश्न 2, राणा संगाच्या सैन्याचा पराभव झाला. उत्तर पाहू. राजपूत राजांना एकत्र आणून राणा संगाने बाबराशी खानुआ येथे लढाई केली, परंतु बाबराच्या तोफखान्यापुढे त्याचा टिकाव लागला नाही. बाबराच्या राखीव सैन्याने केलेल्या प्रभावी कामगिरीमुळे राणा संगाच्या सैन्याचा पराभव झाला. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न तिसरा, राणा प्रताप इतिहासात अजरामर झाले. उत्तर, संपूर्ण भारत आपल्या एकछत्री अंमलाखाली आणण्याचा अकबराचा उद्देश होता. राणा प्रताप यांनी याला विरोध करून मेवाडच्या अस्तित्वासाठी अकबराशी संघर्ष चालू ठेवला. राणा प्रताप यांचा पराक्रम, धैर्य, स्वाभिमानी आणि स्वातंत्र्यप्रेमी वृत्ती तसेच राज्यासाठी त्यांनी केलेला त्याग या गुणांमुळे राणा प्रताप इतिहासात अजरामर झाले. पुढील प्रश्न, औरंगजेबाने गुरु तेग बहादर यांना कैद केले. उत्तर, वर्चस्ववादी धोरणातून औरंगजेबाने आपल्या साम्राज्याचा विस्तार केला. त्याचे धार्मिक धोरणही असहिष्णु होते. या असहिष्णु धार्मिक धोरणाविरुद्ध शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादर यांनी तीव्र नापसंती दर्शवली. त्यामुळे औरंगजेबाने गुरु तेग बहादर यांना कैद केले. पुढील प्रश्न, राजपुतांनी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. उत्तर, अकबराप्रमाणे सलोख्याचे धोरण नसल्यामुळे औरंगजेबाला राजपुतांचे सहकार्य मिळवता आले नाही. मारवाडचा राणा जसवंत सिंग याच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने त्यांचे राज्य मुघल साम्राज्याला जोडून घेतले. दुर्गादास राठोड याने जसवंत सिंग यांचा मुलगा अजित सिंग याला मारवाडच्या गादीवर बसवून हे राज्य स्वतंत्र करण्यासाठी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. पुढील प्रश्न पाहू. कालरेषा पूर्ण करा. इसवी सन 1336 विजयनगर राज्याची स्थापना. इसवी सन 1347 बहमनी राज्याची स्थापना. इसवी सन 1509 कृष्णदेवराय विजयनगरचे राजा झाले. इसवी सन 1526 मुघल सत्तेची स्थापना. पुढील प्रश्न, इंटरनेटच्या साहाय्याने तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही एका व्यक्तीची माहिती मिळवा व खालील चौकटीत लिहा. मला हे माहीत आहे. या ठिकाणी मी एक उत्तर देत आहे. तुम्ही इंटरनेटच्या साहाय्याने माहिती घ्या आणि कोणत्याही एका व्यक्तीची माहिती मिळवा. मी पुस्तकातीलच एक माहिती देत आहे. चांदबीबी ही अहमदनगरच्या निजामशहा पहिला हुसेन याची कन्या. तिला अरबी, फारसी, मराठी, कन्नड, तुर्की, इंग्लिश भाषा येत होत्या. तिला सतार वाजवण्याचा व फुलांची चित्रे काढण्याचा छंद होता. चांदबीबी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदिलशहा यांनी विजापूरमध्ये पूर्वेला एक विहीर बांधली आणि तिला चांदबावडी असे नाव दिले.
तर मुलांनो, या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहूया. तोपर्यंत धन्यवाद.